रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने मागच्या आठवड्यात ग्राहकांना खुशखबर दिली होती. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट कमी करून दिलासा दिला होता. रेपो रेट कमी झाल्यानंतर आपोआप कर्जावरील व्याजदर कमी होते, ई एम आय कमी होतो. दरम्यान आता स्टेट बँक ऑफ इंडियाने मोठी घोषणा केली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने लेंडिंग रेस्ट रे रेट्समध्ये कपात केली आहे. रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये पन्नास बेसिस पॉईंट्सचे पॉईंट्सने कपात केली होती. त्यानंतर आता स्टेट बँकेनेही लेंडिंग रेट्समध्ये पन्नास बेसिस पॉईंट्सने कपात केली आहे. याआधी बँक ऑफ बडोदानेही आपल्या व्याजदरात कपात केली होती. यामुळे आता होम लोन स्वस्त होणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे हे नवे दर उद्यापासून म्हणजेच पंधरा जूनपासून लागू होणार आहे. होम लोन कितीने स्वस्त झाले? स्टेट बँक ऑफ इंडियाच्या होम लोन घेणाऱ्यांचा सिबिल स्कोअर सात पॉईंट पन्नास ते आठ पॉईंट पंचेचाळीसपर्यंत आहे. स्टेट बँकेच्या होम लोनचे व्याजदर सात पॉईंट पंच्याहत्तर ते आठ पॉईंट सत्तरमध्ये आहे. आता या होम लोनच्या व्याजदरात कपात झाली आहे. स्टेट बँकेने home loan external benchmark lending rate आठ पॉईंट पासष्ट ते आठ पॉईंट पंधरापर्यंत केले आहेत. यामध्ये वेगवेगळ्या होम लोनसाठी वेगवेगळे व्याजदर आहेत. एम सी एल आरमध्ये बदल नाही. चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत स्टेट बँकेने एम सी एल आरमध्ये कोणताही बदल केलेला नाही. ओव्हरनाईट किंवा एका महिन्यासाठी M C L R rate आठ पॉईंट वीस टक्के आहे, तर तीन महिन्यांसाठी आठ पॉईंट पंचा पंचावन्न टक्के आहे. सहा महिन्यांसाठी आठ पॉईंट नव्वद टक्के आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.